काल धनंजय देशमुख यांच्या आंदोलनानंतर वाल्मिक कराडच्या समर्थकांनी आज आंदोलन केलं आणि टॉवरवर चढत त्यांनी पोलीस प्रशासनाला एक वेळ वेठीस धरण्याचा प्रयत्न केला. जिल्ह्यात जमावबंदी लागू असताना सुद्धा मोठ्या प्रमाणावरती लोक एकत्र जमले होते. इतकंच नाही तर आज सकाळपासून परळी पोलीस ठाण्यासमोर वाल्मिक कराडच्या आईने उपोषण सुरू केलेलं आहे आणि मोठ्या प्रमाणावरती महिला सुद्धा तिथे जमलेल्या आहेत. हा सगळा प्रकार एका बाजूला सुरू असताना सामाजिक कार्यकर्ते असलेल्या anjali damania यांनी एक्स या समाजमाध्यमावरती वाल्मिकच्या आईसाठी काही प्रश्न उपस्थित केले, त्यांना त्यांच्या मुलाचे कारनामे सांगण्याचा प्रयत्न केला आणि इतकंच नाही तर वास्तव चित्रपट बघण्याचा सुद्धा सल्ला दिला. या संदर्भामध्ये anjali damania नेमकं काय म्हणतायत हे आपण बघूया. walmik karad यांच्या आईंना सर्वप्रथम नमस्कार. आई, आपण भोळे आहात. आपला मुलगा आणि नातू काय करतात याची कल्पना तुम्हाला असती तर आपण माझ्या लेकराला न्याय मिळाला पाहिजे असं कधीच म्हणाला नसतात. आपल्या मुलावर असलेल्या आरोपांची यादी मी पाठवत आहे, आपण पाहावी ही विनंती. त्यांच्यावर याच गुन्ह्यात झालेला FIR देखील आपण पाहावा. आपल्याला काही प्रश्न मी विचारत आहे. यातला पहिला प्रश्न असा होता की आपल्या मुलाकडे इतक्या गाड्या कुठून आल्या हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपल्या नातवाकडे बंदूक कशासाठी आहे हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? आपला मुलगा काय उद्योग करतो हा प्रश्न आपल्याला पडला नाही का? संतोष देशमुख याच्या क्रूर हत्येनंतर त्याच्या पत्नीने walmik karad यांचे नाव घेतले ते चुकीचे आहे का? आवादा कंपनीचे लोक यांनी केलेला FIR खोटा आहे का? गोट्या गीतेसारखी माणसं सद्गृहस्थ आहेत का? याच पोस्टमध्ये दमानिया म्हणतात, एक आई म्हणून आपल्या मुलाबद्दल प्रेम असणं योग्य आहे, पण डोळ्यावर पट्टी बांधून चालणार नाही. यामागचे वास्तव आपण बघा ही विनंती. वास्तव हा पिक्चर आपण बघा. एका वाया गेलेल्या मुलाला आईने काय करायला हवं हे आपण पहा. संतोष देशमुख हे सुद्धा कोणाचे पती, मुलगा व भाऊ होते, त्यांना न्याय मिळायला हवा की नाही? अशा पद्धतीचे प्रश्न जे आहेत ते anjali damania यांनी उपस्थित केलेले आहेत. अर्थात या प्रकरणामध्ये आता काय होतं, वाल्मिक कराडला मोका तर लागलेला आहे. उद्या पुन्हा एकदा त्याला कोर्टामध्ये हजर करणार आहेत आणि पुन्हा एकदा CID त्याची पोलीस कोठडीची मागणी करणार आहे. त्यामुळे उद्याच्या दिवसाकडे सुद्धा लक्ष ठेवावं लागेल. तूर्तास या बातमीमध्ये इतकंच.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.